ही जोडी मागता मित्रांनो, 75,000 सांगितली किंमत, व्यवहारात कमी जास्त होणार आहेत.
हात पाय देखल्या एवढा पोरांग्या नाही भेटत ना आपलं. ते सांगते ना ते बाई माणूस सोडी, बाई सोडी बाई. तुम्ही त्या परकाने नातं एक मान्य नाही गेला तुम्ही. बोल बेटा, ले बडू ले. बाई माणूस सोडी पुरा पावरड बैल खेत्या ना त्या गाठला तर त्याने. बाई माणूस सोडी
आता या पुढे
नाही अण्णा, गाड्या गोड्या एक गेली. हा
बोला, तुम्ही बोला.
त्याला काय सवय आहे का ती पायाने?
दे एक. हा, मागू मागू काय
41 शेट आहे दोन बिघडले या. तुम्हाला चांगला वाटलं तर ठेवा, नाही वाटलं तर ठीक आहे वापस नाही होते का मागे राहणार बैल ते का पुरा बाजार फिरी आणला की बंग बैल द्यायला इथं.
हो राजू, जसे विकी जे बेटा तू निम्मन सांग. अरे मागू दे ना,
हा का बा अण्णा ते का बा नाही सांगण्यात तुमले
बोल नेमन बोल.
नाही असं 41 95 कुठे भेटते.
अरे मागू दे ना.
10 बैल वडणार बैल ना मग 71
तुला पाहिला असं नाही इथला तू सांगितलं.
आणलं 41 71 सांगा.
थोडा मागा. तुम्ही नेमन सांग ना, नेमन नेमन सांगता.
आणि ते बी बाई माणूस सोडी तर पैसा दाड दाड जाणार बाई ऐकवट का नाही.
गॅरंटी नाही होत.
आले कितला बैल
कुठला आटलाच का पारा
बरं काका
काय बैल वापरा मी बार मार्का बैल लिहायला बी नाही अजून मला हात
बैल रे. बरं एकशे
नाही अहो मारले मला.
मी आता असं हाकले बी नाही का नाही बसेल बैलच
बैलच एकशे शेट कोणती कोण काहीच कोणी आणि ते सामा काहीच कोणी आणि शेत्याला माल येतो सहा साल येईल मी दरे
10 वर्ष बांधा नाही बुवा. या रे हो उंदा.
वर बैल असा वर पुढे त्या का नाही सांगा अण्णाने त्यांना कोणी बुवा असं या बरं बरं देखला मागे शेपला मा त्याला मा रातना बैल येईल त्या मग मी असं बुरसा ना बुरसा असे बोलते. हा रातना मग कमी आधी ला झाले चाल कोण करा देशी शेट देशी नेमकं मग आपण
बाईच्या काय काम नाही. राजू नेमन नेमन सांग. तुम्ही 71 सांगितले, 65 सांगितलं, दाखव.
बरं 71 सांगा तुम्हाला
75 सारखा नाही ना द्या.
अरे जाऊ दे, काही मान बोल नको, दे पाड्यात नाही
71 सारखा बी
नाही
जाऊ दे, दे.
10 बैल वरणार बैल काय हा काही नाही, फक्त फक्त 20 मिनिटं इथे लागातील यावाली 20 मिनिटं फक्त, जास्ती नाही.
कोणता 10 जाते 10 जाते हा बा त्या चाळीसगाव हा बा
पंपा नोकरी गोराचं ते का आबा हो आबा काय करी आबा बरं काय पाच दोन बैल आपण गोराचं ते का.
चालवा.
अरे आई नोट बी करली जा, एवढी गॅरंटी आपली, कारण आता कोणता मागे आपण
तू नेमन द्या बाजे. असं जाऊ दे, 50 किराक
50 बोला गे
सांगा मी, सांगा मी, दे
का
बोला गे 50 95 कुठे भेटतील
त्या कुठे भेटतील ना, बाजारमध्ये भेटतील ना.
गोरा भेट ना अण्णा 10 वर्ष तर आहे ना. जाऊ देऊ बा
त्या समोर तिथली शे मग आणि त्या समोर जास्ती या
आमना
हात माणूस फक्त तुम्हाला हात नाही करणे
हात नका बांध, हात नको बांध,
हा
काही नाही.
उगा दे.
1500 धंदा आहे हो गावाला पाहिजे कुठे बोला
सांगा ना मी
आता हात उभा राहा.
दवानं पाय ना ठेवतो.
देणार मागत नाही, नेमन सांगतो नाही रे काय तुला पाहा किंमत
नाही 65 सांग याला काय सांगा बरं 61 आहे यार.
लाव साईड लाव, काय 10 मिनिटं बैल लागेल काय
61,000 रुपये सांगून दिले मित्रांनो.
पन्नास नागताय त्या एका पण बडी शान खोटी डायरेक्ट जाऊ देऊ बा, पुरी शान चालली म्हणा मग ना जाऊ द्या, क्वालिटी चांगली. मग त्या काय फरका मानते नाही ना, नाते गोतच ना. काही लाच नको ठेवा फोटो.
अरे दे महाराज
51-55 कुठे भेटते ना मागला तर काय भावना पाहिजे का तुम्हाला
दे जाऊ हो द्या.
अरे माग लागतात काय भाव नाही का नाही का
सांगायचं.
हा
खदर बदर होता त्यानं मला 8 माल
नाही
सारखं थोडी राहत दरबाजा.
55 भावना खदर बदर होता.
दरात सारखा असं मग दरात सारखा
हा त्या का देणार आहेत ऐकलं त्या पोटा शान बिगडी येणार ना. फक्त काय 20 10-20 मिनिटं लागतील थांब झाला का उजायला उजायला सारखं आहे.
आटी जाय
पण काय फोडता लाग तर अलग बांधतो हो भाऊ, त्या वैले नाही शेतकरी बिलती नाही. मी काय सांगतो, मला काहीतरी खोटं बोललं पडतं ना.
या ठिकाणी कोणी जराले मग हा
मी खोटं बोलतो ना आता कोणता म्हणजे 1000 भेटणार पोटे तरी गंशी आबा. मला चार माणसे 400 रुपये रोज ना. गोरा चांगला तर सिंपल चांगली कव्या पण आहे, सगळ्या गोष्टी आहे.
आता नवा काय म्हणतो ना भाई, एक सिंग एक राणी त्यापुढे तर इकडे
देणार आहे मोडणार आहे.
पण 50 कोणी पाहिजे.
चालला नाही तर कसं आहे?
नाही रे, असं नको बोलू, असं नको बोलू.
वस्तू बी आहे ना आबा, वस्तू बी आहे ना. या आल्या याचा 50 द्या.
त्या काय करत
माझं काय सांगाल बा, त्या काय काय माहिती तुम्ही समजी मामा तू तर नेमकं बोल मग.
का हो पाहिजे?
हा आता पुरा बाजार फिरेल, पुरा बाजार क्वालिटी देखले काय आहे.
मोठी मोठी पोरं लग्न करून दाखली पोर समजी मला हे दे आणि तिचा बेडी
हा गोरा फक्त गोरा दे का, शिंग पकड दे का, गोरा दे का फक्त काय आहेत.
एक पोर असेल
हा
बोला पैसे दे ना.
आणि जर बैल काही फॉल्ट नाही नसेल तर बाळा गाडी वाला मी भरसू. हा गाडी वाला मी भरसू बस.
धरून झाली होता
बापरे त्याला लिहिणार का
हा बस पुन्हा फोन करेन जे ते पुन्हा गुड्डू बाय
हा
काय बोला नाही ना द्या.
बाय बोल रुपये दे दे दे.
त्या देणार आहे. अरे दिने का कोणले बी रे येडा
अरे राजा तुझ्या हो.
काय ते बोलतो नाही मी बोललो का त्याला आम्हाला गोरा ते का 53-55 कुठे भेटते
बापरे,
अरे हा मग कोणी दिली तर मग तो
ना भाऊ. 70,000 शेतकरी किंमत आहे ना बाजार मा.
अरे हा ना
मग हा तेच ना माहिती आहे का
अरे मग दात ना कळ्या म्हणून लिहून राहील.
आधी मीडियम घेतल्या
हा मॅडम दागाला चांगला असं काय मोठे मोठा बैल करा झाकला बैल त्याचं काम पटा कर
काय बोंड आहे काय सांगतो. जाऊ दे, या 50,000 द्या. या द्या. कुठला बी
मीडियम घेतल्या
देवला बैल दिनभर उपाटी हाकलतात त्या मोबाईल आले.
जाऊ दे बाबाला बैल बी.
शेतकरी मित्रांनो, पारोळचे व्यापारी राजू शेठ यांच्या आपण दावणीला आलो आहेत आणि त्यांनी आज चांगल्या बैलजोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण दावणीचा व्हिडिओ, त्यांचा दावणार आहे, त्यांच्या दावणीतील किमती वगैरे काय आहेत, त्यांच्याकडे व्यवहार कसा होतो, संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून दावणार आहेत मित्रांनो.
बदला चहा सांगा बैल.
पाहू शकता या ठिकाणी बरेच जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत त्यांनी. राजू शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
14
14 आणलेले आहेत बैल आपण आज. एकच नंबर जोड्या आणलेले आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत, तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आणि संपूर्ण माडवी गावरान जोड्या आलेले आहेत, पाहू शकता.
अरे कोण आता करणार आहे
जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. तसं आपण राजू शेठ यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबरही टाकलेला असो, पाहू शकता आपण या ठिकाणी बऱ्याच जोड्या विक्रीसाठी आलेले आहेत. 14 बैल आणलेले आहेत त्यांनी विक्रीसाठी, पाहू शकता या ठिकाणी.
अण्णा आता
कशी दाताला आहे?
करदा ते भाऊ.
दाताला करदाते मित्रांनो हे होऊ शकतं या ठिकाणी.
हे गोरा भाई वाटत नाही. कुठं पैसा नका द्या, फक्त ऑनलाईन मारा, 10 रुपये देऊ नका. तुम्ही का पाका माणसं नाही.
फक्त 10 रुपये उधारवर जोडी घेऊन जा मित्रांनो, कारण यांच्या ज्या जोड्या असतात ते संपूर्ण गॅरंटीच्या असतात. जोड्या वगैरे चांगले आहेत.
जाते पहिले. ते यार ते गमन ठेवले उडव त्या बरं बोला आता आता फोटो
हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे चांगले आहेत, गॅरंटीच्या जोड्या आलेल्या आहेत आणि संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून दावणार आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात.
आता जरा आता आता हा. मी लिहिलं गाडी भाडं ते गणचे लागत ना.
हा भाऊ, पुरा कर दे ती तर बरोबर.
नाही हो, असं नको.
दी टाका पहिले, दी टाका, दी टाका, दी टाका.
नाही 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 नाही, देवा नाही आम्हाला पहिले नका देऊ लागले, पहिले नका मला पहिले काही 26 52 बडा मागे राहत मग नाही मग मग आता या दोन कोणी काय काम नाही मग त्या मग या बैल या बी तर मग मागला तर तुम्हाला हमने बैल का तुम्ही.
अरे दी टाका. हा, जाऊ, जाऊ, दी टाका.
काही नाही, आबा नाही म्हणा, पुरा बी नाही.
अरे बाबा दिक तर गोरा काल काय का उद्या ना अण्णा, उद्या ना गोरा बीत ना पाळ्या.
मग उद्या ना मग 95 लेत आणि ते 2000 रुपये दलाली कर भाऊ, बरोबर आहे का?
हा
हा, मग तसं कर.
मग हा, मग तसं कर, मग जाऊ दे.
हा, ते 95 नाही दलाल नाही मग.
काही गल करत नाही का तू?
आणि मग
म्हणले पाहिजे दलाली.
हा, आम्ही त्याशी वापस
आमले मग काय तो ऐकत नाही.
गलती करत का तू काही?
करीत नाही, त्याशी वापस करीत नाही मग.
आम्ही ऐकणार ना.
95 दिले जाऊ.
दे ते आते नकरा
दे दलाली दे.
द्या तेव्हा नी.
करू निघत नाही आते घर का नाही.
बोला बालाजी महाराज की.
दिले का राजू भाई?
55 ला
फक्त 55,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो, म्हणून कमी दिलेले आहेत आपण.
नाता गोतामध्ये व्यवहार होता म्हणून दिलं, दुसऱ्या 60ला दिले असते. हा या शेठ, आता या
बरोबर, 55,000ला व्यवहार केलेला आहे मित्रांनो, चांगला व्यवहार केलेला आहे. घेणारे शेतकरी आहेत नात्या गोत्यामध्ये 55,000ला व्यवहार केलेला आहे त्यांनी, चांगला व्यवहार केलेला आहे.
या आता या. हो या नगर देवड्याचे
बरोबर. दादा नाव काय आपल्याला?
लक्ष्मण देवराम खैरनार,
बैल
कुठले आपण राहणार?
नगर देवळा.
बरोबर. व्यवहार कसा केलेला आहे आपण?
55 ला
फक्त 55,000ला. दाताला कसे दोघे?
कर जाते संपूर्ण कामाचे
यांना गॅरंटी काय दिली आपण? फुल गॅरंटी एकदम. यांचा व्यवहार आवडला आपल्याला. 55,000ला व्यवहार केलेला आहे. मार्के बशीचे मालक असणार आहे स्वतः.
नाते गोते म्हणून मी दुसऱ्या 60ला दिले असते.
नात्या गोट्यामध्ये म्हणून 55,000ला व्यवहार केलेला आहे आपण. बरोबर.